च्या निमित्ताने आदरणीय आदित्य आदितीताईंचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी एकत्र झालेले आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकसभेची निवडणूक लागल्यापासून गावागावामध्ये तर डॉक्टर काळगे साहेबांची चर्चा आहेच, कारण काँग्रेस पक्षाने उमेदवारच यावेळी असा दिलेला आहे की जो सर्वांना सुपरिचित आहे. म्हणजे दरवेळी असं होतं की जेव्हा इलेक्शन लागतं, उमेदवार डिक्लेअर होतो आणि आम्ही प्रचारासाठी बाहेर पडतो, त्यावेळी आम्हाला पहिल्यांदा उमेदवाराची पूर्ण ओळख करून द्यावी लागते. परंतु यावेळी असं होतं की जिथे आम्ही जातो आणि डॉक्टर साहेबांबद्दल बोलायला लागतो तेव्हा लोक म्हणतात आम्ही तर ओळखतो, आम्ही त्यांचे पेशंट आहोत. ते प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये त्यांच्या संपर्कातले लोक आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल जास्त सांगायची गरज किंवा आवश्यकता पडत नाही. परंतु तरी पण या ठिकाणी येऊन आपल्याशी संवाद साधणं हे आमचं कर्तव्य आहे आणि म्हणूनच आम्ही सगळेजण या ठिकाणी आज आलेलो आहोत. आपल्या सर्वांसाठी सर्वांशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या लाडक्या आदिती वहिनी, त्याचबरोबर.
त्या करणार, राजकीय भाषण ह्या करणार नाहीत. आणि असंच माझं म्हणणं असतं की राजकीय भाषण मी करणार नाही, कारण आमचं काम जे आहे, नवनीता यांनी सांगितल्यासारखं समाजकारणाकडे समाजकारणकडं जास्त समाजकारणाशी जास्त निगडीत आहे, राजकारणाशी कमी. ट्वेंटी वन ऑर्गॅनिकद्वारे असेल, विलासराव देशमुख फाउंडेशनच्या कामे कामाद्वारे असेल, बाकीचे इतर सामाजिक कार्य जे आहेत त्याच्याद्वारे आम्ही उन्नतीचे, विकासचे कामामध्ये योगदान देतो. आणि गेले पंधरा सोळा वर्ष या कामाद्वारे मला महिलांमध्ये, लातूरच्या लोकांमध्ये बसायची, उठायची, त्यांचे प्रश्न समजून घ्यायची संधी मिळाली. आणि याच कामाद्वारे मला इकड इथले खूप अनेक प्रश्न समजून घेतले आम्ही आणि त्याच्यावर आमच्या छोट्याशा स्तरावर आम्ही काम करत असतो. आणि अनेक जणांना मी जवळून ओळखते, अनेक जणांची पहिल्यांदा भेट होती आहे आणि पुढे अशी आशा आहे की आपली जास्त चांगली ओळख असावी. गंगापूर इथे मी पहिल्यांदाच आले यावेळेस. बाबळगावच्या नंतर हाच गाव आहे असं कळालंय मला की आदरणीय विलासराव साहेब असतील, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब असतील, यांचा आवडता गाव आहे आणि त्यांच्यावर खूप प्रेम करणारा असा गाव आहे, हे ऐकून मला खूप बरं वाटलं.
विलासराव देशमुख साहेब हमेशा म्हणायचे की लातूरची जनता ही जागरूक आहे, विद्वान आहे, यांना समजून सांगण्याची गरज नाहीये, हे लोकांना चांगलं ओळखतात. कुठला उमेदवार उभा करायचा आहे, कोणाला निवडून आणायचं आहे, कोणाला घरी बसवायचं आहे आणि कोणाच्या हातात बळ द्यायचंय, लातूरची जनता हे चांगलं ओळखते. म्हणून मला सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही, आहे का? आणि इथे लातूरमध्ये प्रश्न नाही, डॉक्टर शिवाजी काळगे हे निवडून येणारच, ह्याच्यात प्रश्न नाही, ह्याची आम्हाला खात्री आहे. पण मला एवढं सांगायचंय की तुम्ही त्यांना भरघोस मतांनी निवडून आणा आणि त्यांना देशातल्या नंबर वन मार्जिनवर निवडून आणा, म्हणजे त्यांचं नाव लोकसभेत एक नंबरवर असावं. लातूरच्या उमेदवाराचं नाव, लातूरच्या लोकसभेच्या उमेदवाराचं नाव आणि प्रतिनिधीचं नाव एक नंबरवर वर असावं. त्यांना तेवढी बळ द्या तुम्ही आणि अमित साहेबांना तेवढी बळ द्या तुम्ही, म्हणजे पुढे आम्ही विधानसभेची निवडणूक जेव्हा लढू तेव्हा आपण एक दुसऱ्या मानसिक परिस्थिती आणि मानसिक ह्याच्याने उतरू की आमचा जो लोकसभेचा उमेदवार आहे, प्रतिनिधी आहे, तेवढे खंबीर आणि स्टेबल आहेत आमच्यासाठी. इथून आपल्याला सुरुवात करायची आहे आणि अमित साहेबांना निवडून देऊन तिथे संपवायचं आहे आणि परत एकदा महाराष्ट्रात काँग्रेसची सरकार आणून द्यायचे, तिथे आपल्याला थांबायचंय. एवढंच बोलून मी.